निळा कास्टूम सत्तर किलो नंतर सत्तावन्न किलो तयार राहायचंय पहलवान.
मॅट क्रमांक तीन, एकोणसाठ kilo, Kalyani Gadekar red costume, Amegha Gharat blue costume. चला पैलवान. मॅट क्रमांक तीन, चालू कुस्तीनंतरची कुस्ती. Sakshi Patil Sangli red costume, Srushti Bhosale Kolhapur blue costume, एकोणसाठ किलो, मॅट क्रमांक तीन.
यानंतर अतुल माने कोल्हापूर लाल कास्टूम, प्रतीक देशमुख पुणे शहर निळा कास्टूम, दोघांनाही पहिला पुकार आहे. यानंतर तयार राहा. एकशे तीस किलो नंतर पंचावन्न किलो सेमीफायनलच्या कुस्त्या होतील. खेळाडू नोंद घ्या, पंचावन्न नंतर सत्याहत्तर किलो हा सिक्वेन्स असा सुरू राहील. सेमीफायनल एकशे तीस किलो नंतर पंचावन्न किलो ग्रीको रोमन सेमीफायनल होतील. खेळाडू नोंद घ्या.
सत्तावन्न
आकाश रोडगे लाल कास्टूम.
सत्तर किलो नंतर सत्तावन्न किलो सेमीफायनल.
कोचिंग एकाने करावी, खालच्या खेळाडू एक कोचिंग करेल.